राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. पक्षाचे प्रमुख असणारे शरद पवार यांच्याकडे त्यांनी पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी काही दिवसांपूर्वी केली होती. तसेच ही जबाबदारी नव्या तरुण चेहऱ्याकडे देण्याची विनंतीही त्यांनी त्यावेळी केली होती. दरम्यानच आता प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदे यांची निवड होणार आहे. ते मंगळवारी पंधरा जुलै रोजी त्यांच्या पदाची सूत्रे हाती घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. जयंत पाटील हे पक्षातील मोठे नेते होते. ते सांगलीतील वाळवा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने सलग निवडून येतात. शरद पवारांचे ते अत्यंत विश्वासू असे निकटवर्तीय मानले जातात. शरद पवार यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी पहिल्यांदा राजीनामा मागे घेण्याची विनंती पाटील यांनी केली होती. तुमच्या नावावर केवळ आम्ही राजकारण करत आलो आहोत असे सांगताना ते भावूकही झाले होते. आता जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या जागी निवड होत असलेले शशिकांत शिंदे यांची कामगिरी आता कशी राहणार याबाबत उत्सुकता आहे. दरम्यान जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील हे महायुतीत येणार नाहीत असे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई विमानतळाची पाहणी केली. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला होता. यावेळी पत्रकारांनी जयंत पाटील यांच्या राजीनाम्याबाबत विचारले असता ते म्हणाले, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ज्यांनी राजीनामा दिला त्यांना शुभेच्छा आणि जे नवीन प्रदेशाध्यक्ष होणार आहेत त्यांनाही शुभेच्छा. सर्वांनी चांगले काम करावे असे देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी म्हटले. यानंतर पत्रकारांनी जयंत पाटील महायुतीत येणार आहेत का असे विचारले असता देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे नाही म्हणून सांगितले आहे.